अध्यक्ष महोदय सोलापूर शहर व परिसरामध्ये मागील दहा वर्षापासून शहराचा कचरा उचलण्यासाठी पालिका प्रशासकांकडून खाजगी मतदेदारांची नियुक्ती करण्यात स्वच्छ भारत अभियाना अंतर्गत एक मोठी योजना निधी पालिका प्रशासनाला प्राप्त होतो पण माग मागील अनेक वर्षापासून सोलापूर शहर आणि परिसरामध्ये कचऱ्याचा साम्राज्य अद्ययावत संपलेला नाही म्हणून मी प्रश्न असं विचारतो इच्छितो की शहरातील कचरा मुक्त करण्यासाठी पालिका प्रशासन उपाययोजना करणार आहे का दुसरा प्रश्न असा आहे की सोलापूर शहरामध्ये सहा झोनमध्ये जे डंपिंग स्टेशन केलेले आहेत कचऱ्याचं त्या डंपिंग स्टेशन पूर्वी चा, नागरी वस्तीच्या बाहेर होते पण आता शहराची वाढ झाल्यामुळं ते शहरी भागामध्ये असल्यामुळं त्यामुळं शहरातल्या कचऱ्या त्या डम्पिंगच्या ह्याच्यामुळे रोगराई तिथं कचऱ्याचा ढीग साचलेला असतो तिथलं रोगराईला आमंत्रण मिळतो नागरिकांचं एक संतप्त तिथं प्रतिक्रिया तिथं आहे त्या डम्पिंग स्टेशन तुम्ही त्या नागरी वसाहतीच्या बाहेर नेणार आहात का अध्यक्ष महोदय सोलापूर शहरामध्ये जो so, कचरा गोळा केला जातो अध्यक्ष महोदय तो आ, बायो एनर्जी प्लांट आहे तिथे तीनशे टनांचा आणि प्रतिदिवस त्याच्यावर प्रक्रिया तीनशे टनावर केली जाते अध्यक्ष महोदय आणि बाकी पण कचऱ्याच्या बाबतीमध्ये घंटागाड्या फिरवणे वगैरे हा जो विशिष्ट एरिया जो दिला हो आ, जो पड़ पड़ आहे अध्यक्ष महोदय तो तिथे खूप झोपडपट्टी आहे खूप वस्ती आहे आणि अध्यक्ष महोदय तिथे पण बऱ्याचशा प्रमाणामध्ये घंटागाड्या फिरल्यानंतरसुद्धा कचरा साठतो अध्यक्ष महोदय त्यामुळे थोडाफार तिथे प्रॉब्लेम निर्माण होतो अध्यक्ष महोदय आणि तसंच आपण जे तिथे डम्पिंगची जी उल्लेख आत्ता सदस्यांनी केला अध्यक्ष महोदय तर आता तिथे जवळजवळ सात लाख टनाचा सा कचरा डम्प झालेला होता अध्यक्ष महोदय जवळजवळ आता आपण पाच लाख टन त्याच्यामधनं काढलेला आहे अध्यक्ष महोदय ती प्रक्रिया पण आपली सुरू आहे आणि त्याच्यावर क स्प्रे मारणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण आत्ता तिथे करतो आहे अध्यक्ष महोदय जसं सदस्यांनी आत्ता लक्षात आणून दिलं आहे की बाबा हा मध्यवर्ती भागामध्ये येतो आहे का तर ते पण एकदा मोठा प्रकल्प आहे अख्ख्या सोलापूर शहराचा कचरा अध्यक्ष महोदय तिथे गोळा केला जातो तर तेही तपासून बघण्यात माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका